MahakaviWamandada कर्डक यांचा जन्म 15 ऑगस्ट 1922 रोजी तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक, देशवंडी ह्या एका छोट्याशा खेडेगावात झाला. वामनदादा अवघे 3-4 वर्षाचे असताना दादांचे वडील तबाजी कर्डक यांचे निधन झाले. त्यानंतर प्रपंचाचा सर्व भार आई सईबाई आणि थोरले बंधू सदाशिव कर्डक यांच्यावर आला. वामनदादांना एक बहीण सुद्धा होती, तिचे नाव सावित्रीबाई. थोडी बहुत जमीन कोरडवाहू होती, परंतु तिथे कधी पिकायचं तर कधी नाही. परिस्थिती हालाकीची असल्यामुळे वामनदादा पुढे बालवयातच गुरंढोरं राखण्याचं काम करू लागला आणि नंतर आईला मदत करू लागला. नंतर कालांतराने प्रापंचिक खर्च वाढू लागल्याने दादांच्या थोरल्या बंधूंनी मुंबई गाठली. काही कामधंदा करीत असतानाच त्यांना रेल्वेत नोकरी मिळाली. नोकरी लागताच काही दिवसांनी सदाशिव कर्डक यांनी सर्वांना मुंबईला बोलून घेतलं. तिथं मग दादा आईला मदत म्हणून रोह्याचे काम करू लागले. नंतर दादांनाही रेल्वेत नोकरी मिळाली. ती काही दिवसातच पगार न घेता त्यांनी सोडली. त्यानंतर दुसरी नोकरी हिंदुस्तान लिव्हर लिमिटेड, मुंबई येथे त्यांना मिळाली.